नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज एका नाही आमच्या ह्यांनी का नाही मस्त असं ताजं ताजं मासं घेऊन आलेले आहेत आणि ह्या माशाचं का नाही आपण ना तळलेल्या माशाचं का नाही झणझणीत असं चुलीवरती कालवण करणार आहे. तर एका नाही ह्या माशाला काय काय सामान म्हणजे आपण माशाचं जे कालवण करणार आहे ना त्याला काय काय साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. मस्त असं हे मासं आणलेलं आहे इथं, अगदी छान असं ताजं ताजं घेऊन आलेलं आहे. आता ही आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्यात. आता त्यासाठी सामान लागणार आहे बघा, ह्यो घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, आले लसणाचं वाईस पेस्ट टिचून घेतलेली खलबत्यात, धन, पांढरं तीळ, जिरं, थोडीशी धना पावडर घेतलेली, लाल मिरची पावडर, हळद, तेल. आणि इकडं मी घेतलेलं आहे बघा एक कांदा मोठा घेतलेला आहे, एक टमाटर घेतलेलं आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि खोबरे घेतलेले. तर सगळ्यात अगोदर काय करते, ही आपल्याला मासं का नाही चांगलं दोन पाण्यानं धुवून घ्यायच्यात. काय होतं या दोन पाण्याने धुतलं का नाही मासं म्हणजे चांगलं असं तळायला बी येत्यात, घाण निघून जाते ह्याच्यातली. चांगला मस्त असा बघा. आता बघा ही चांगला असा का नाही मासा, ह्या माशाला लय काटं बी नसत्यात, काटा एक दोनच दिसतात. ही काय असं इकडून कडकडच नाही दिसतात काट. कुठला ह्यो मासा हाय?
चिलापी.
चिलापी हाय वय.
हम्म.
मग चांगलंच काम आता मस्त असं चुलीवरती तळून त्याचं चांगलं कालवण करते. आता एका पाण्याने धुवून झालेलं आहे, आता परत दुसऱ्या पाण्याने धुते. हे चांगलं असं स्वच्छ होते. दुसऱ्या पाण्याने धुतलं का नाही की असं पाणी निथळून घ्यायचं, पाणी ह्याच्यात ठेवायचं नाही अजिबात.
आई आज काय बनवणार आहे?
तळलेल्या माशाचं कालवण करणार आहे. मासं घेऊन आले तर
चालतंय की, चालतंय की.
आता चांगलं मासं धुवून घेतलेले इथं. आता ही लसूण आणि आलं टिचून घेतलेलं आहे ना, हे ह्याच्यावरती लावायचंय आपल्याला.
दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं. आता ह्याला आल्या लसणाची पेस्ट लावून घेतलेली. आता ह्याला आपल्याला हळद टाकायची, थोडी थोडीच टाकायची आणि लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं या आणि सगळीकडून ही लावून घ्यायचं आपल्याला. दोन्ही बाजूनी आपलं लावून झालेलं आहे. आता ही आपल्याला का नाही 5 मिनिटं बदलून ठेवायचं. पेटलेली आहे त्याच्यावर ठेवते तवा. आता तवा गरम होस्तवर आपल्याला घ्यायचा आहे कांदा चिरून. ह्याचा आपल्याला वाटणात वाटायचा आहे कांदा, त्याच्यामुळं आपण उभाच कांदा चिरणार आहे. आता पातळ कांदा चिरायचा आहे आपल्याला उभा मसाला करायसाठी. असा चिरून घ्यायचा आहे आपल्याला कांदा, म्हणजे पटकन भाजला जातोय. कांदा उभा चिरून झालेला आहे. आता ही थोडंसं खोबऱ्याचं का नाही तुकडा घेतला नाही, त्याच्या अशा पातळ चकल्या काढायच्यात आपल्याला. चिरून झाले ही ह्याच्यात ठेवते. आणि आता टमाटा एका नाही आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय, म्हणजे पटकन भाजला जातो.
गावाकडं काय एवढं चाकुनी सुरीनी येळा नाही तर आपली येळी. आता मला तर बघा अजिबात चाकुनी येत नाही कापायला सुरीनं, त्याच्यामुळं आपलं येळीच चांगलं असं बारीक घ्यायचं, लय मोठं बी नाही लय बारीक पण नाही. कांदा, टमाटर, खोबरं आपलं चिरून झालेलं आहे. आता तवा बी इकडं चांगला गरम झालाय. ह्याच्यात अगोदर टाकायचं आपल्याला खोबरं. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला. खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेते आणि आता आपल्याला घ्यायच्यात पांढरं तीळ भाजून. पांढरं तीळ आहे ना असं तडतड वाजायला लागलं की त्याला लई वेळ लागत नाही बघा. चांगला गरम तवा झालेला असला का नाही की पटकन भाजलं जाते. आता ह्याच ताटात आपल्याला तीळ सुद्धा काढून घ्यायचे. आता थोडंसं धन भाजून घ्यायचं. आपण कोथमीर तर घालणारच आहे, म्हणून 1-1.5 चमच्याचा अंदाज धन भाजायचा. धन पण भाजायला वेळ लागत नाही. आता ही भाजलेलं धन मी ह्या पांढऱ्या तिळात काढून घेते. आता आपल्याला कांदा चांगला भाजायचा आहे. कांदा ह्यो भाजत आलेला आहे. आता ह्याच कांद्यात आहे ना आपल्याला टमाटो भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं या टमाटो वाईट मऊ पडलं की वाटणात वाटायला वाईट तकलीफ होत नाही. आणि असं जर चिरून टाकलं ना टमाटो की मग त्याला शिजवून घ्यावं लागतंय. आता चांगलं ही भाजून घेते. थोडीशी ह्याच्यावरती तेलाची धार घालते, म्हणजे पटकन भाजल. आता कांदा भाजस्तवर ही आपलं तीळ बीळ घेतलेलं आहे आपण ना भाजून धन तीळ ती चांगलं वाटून घेते अगोदर. म्हणजे काय होतं, खोबरं टेचायच्या आधी ती वाटलं का नाही की बारीक वाटलं जातं, नाहीतर मग वाटत नाही ती तेलकटपणामुळं.
ही बी चांगलं भाजत आलंय. आता टमाटर कांदा चांगला भाजलेला आहे. आता ह्या डिशमध्ये काढून घेते. आता हे चांगलं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता ही गार होस्तवर आपण तापलेल्या तव्यात आहे का नाही ही मासं तळून घेऊया. आता मासं तळायसाठी तेल घालते. आता चांगलं गरम झाले. आता एक एक करून ह्यो मासा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता ह्या बाजूनी पलटी करायचा आपल्याला. ताजा मासा असल्यामुळं का नाही लवकर तळला जाणार आहे. आपला हे तळून झालेला. आता ही का नाही आपण ताटात काढून घ्यायचं. लय वेळ लागत नाही. आता ह्याच पद्धतीने राहिलेलं सगळं मासं तळून घेते. सगळं मासं आपलं तळून झालेलं आहे. आता ही बदलायला ठेवते आणि आता आपल्याला इकडं कढई गरम करायला ठेवते. आता कढई गरम होस्तवर आहे ना आपण वाटण वाटून घेऊया. आता ही तीळ आणि धन भाजून घेतलेलं आहेत ना ते आधी आपल्याला वाटायचे. खोबरं नंतर टेचायचं आपल्याला, म्हणजे हे काय होतं बारीक होते. आता ह्याच्यात घ्यायचे आपल्याला 1 चमचा जिरं. आता ही चांगलं वाटून घ्यायचं आधी. हे सगळं बारीक करून झाले. आता आपल्याला खोबरं टिचून घ्यायचंय आणि ही आपण गरम केलेला कांदा आणि टमाटा हे ह्याच्यात घालायचं.
2 तोरंब्या मी कढीपत्ता घेतलेला आहे. ह्यो सुद्धा कढीपत्ता आपल्या शरीराला चांगला असतो या, म्हणून ह्या वाटणातच घालायचा. बाहेर ऊन एवढं आहे की 2 मिनिटातच बघा किती सुकलं जाते. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. लसणाची पेस्ट आपण अगोदरच लावलेली होती. आता हे आधी खोबरं टिचून घ्यायचं बारीक, म्हणजे वाटणात वाटलं जातं पटकन. खोबरं बारीक टिचून झाले. आता ही सगळा एकजीव करते ह्याच्यात, म्हणजे सगळंच बारीक होईल. ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मिठाने काय होतं पटकन वाटलं जातं. आता पाणी घालत घालत ही आपल्याला वाटण वाटून घ्यायचंय चांगलं. आता हे आपला मसाला वाटून झालाय. असा पाट्या वाटलेल्यापासून मसाल्याचं का नाही चांगलं मस्त असं का नाही कालवण केलं ना लईच वेगळी चव येते. आता ह्या ताटात आपण ह्यो मसाला काढून घेऊ. आता कढई बी चांगली तापलेली आहे. हा कढई आपली चांगली तापलेली, त्यात घालायचं तेल. एक अर्धा ते 1.5 पळी अंदाज तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आता घरचा कांदा लसूण मसाला ह्याच तेलात टाकायचा. 2 चमचे घेतलेले आणि लाल मिरची पावडर टाकायची. तेलात चटणी चांगली भाजली का नाही म्हणजे तेल चांगलं सुटतं या कालवणाला. 3 पानं कढीपत्त्याची घालायची आणि वाटून घेतलेला मसाला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे.
मसाला आपला चांगला भाजलाय, कसं तेल कडनी सुटायला लागले बघ. आता ह्यो मसाला आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणून त्यात घालायचं थोडंसं पाणी. अजून थोडं घालते. आता ह्यो मसाला ह्याच्यात शिजवला का नाही म्हणजे चांगलं तेल सुटलं जातंय आणि मसाला बी चांगला शिजतोय. तेल सुटेस्तोवर आपल्याला ह्यो मसाला भाजून घ्यायचा. मसाला आपला चांगला भाजलेला आहे, कसं मस्त असं ह्याच्यावरती तेल सुटलंय बघा. आता एकजीव करून चांगला हलवून घेते. आता असं ह्यो पाण्यात शिजवलेला मसाला असला का नाही म्हणजे पटकन कालवण होतं या. आता जेवढा आपल्याला पातळ पाहिजे त्यानुसार पाणी घालते. आता लय बी पातळ नाही, लय बी घट्ट नाही, कारण ह्याला आपल्याला चांगल्या दोन उकळ्या करून घ्यायच्यात. अजून थोडंसं घालते. आता आपल्याला ह्यातलं थोडंसं एक कांडभर पाणी आटवून घ्यायचंय. आता ह्याच्यात टाकते थोडंसं मीठ. वाटणात सुद्धा आपण घेतलेलं होतं आणि तळलेल्या माशाला सुद्धा घेतलेले, त्यामुळे आता चवीपुरतंच टाकले. कालवणाला चांगल्या उकळ्या आलेल्या आहेत आणि कालवण बी चांगलं आटलेले आणि मस्त अशी बघा तरी सुद्धा सुटलेली. आता ह्या उकळलेल्या कालवणातनं आपण ही तळलेलं मासं सोडायचे. आता ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर टाकायची. आता 2 मिनिटं ठेवून जेवायला घेऊ. आता आता जेवायला ताट करते. आता वास सुटलेला आहे, एकदम भारीच असं कालवण झालेलं आहे माशाचं. अगदी चुरून मुरून खाण्यासारखं, लय घट्ट बी नाही, लय पातळ बी नाही. करा जे.
या मंडळी जेवाय तर तुम्हाला हे माश्याचं असं कालवण केलेलं टेस्ट करून दाखवतो.
मस्त मस्त अशी तरी बिरी सुटलेली बघा. तळलेल्या माशाचं चांगलं चुलीवर चमचमीत असं कालवण केलेलं आहे. आबाळ सुद्धा आलेले चौबाजूनी. आता रानातल्या कामांना सुरुवात होईल. खतं इसकाडलेली आहेत, खतं घातल्यात. आता पुढच्या पिकांची तयारी करायची. आता आमच्या इकडं पावसाळी पिकात म्हणलं की आता ह्या महिन्याच्या 15 ते 16 तारखेपासून म्हणजे जूनच्या आल्याच्या लागणी चालू होत्यात, कुठं घेवड्याच्या पेरण्या चालू होत्यात. मग आता ही मोकळी रानं करायची. आता ह्यो भुईमुंग काढायला आलाय, मोकळी रानं करायची, खतं घालायची, मग परत कामाला कामं कामाला कामं चालूच होते. त्याच्यामुळं आता वातावरण बी झालंय तसं पावसाचंच.
चांगलं झालंय कालवण.
झालंय का?
झालंय. मिक्सरपेक्षा पाट्या वाटल्याला चांगली टेस्ट देत आहे.
हो. चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तळलेल्या माशाचं कालवण कसं काय झालंय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.